मोगरा. मोगऱ्याचं केवढं वेड तुला. मोगरा पाहताच मोगऱ्यासारखी फुलून येतेस तूही. देव्हारा सजवतेस, फुलदाणीत खोचतेस, केसात माळतेस, घरभर इथे तिथे ठेवून देतेस. इतकी हरकतेस, अंगांगी मोहरतेस, झाडासारखी डवरतेस, वेड्यासारखी नादावतेस, स्वतःशीच हसत राहतेस. तुझे विभ्रम माझा आनंद, तुझं अस्तित्व माझं प्राणतत्व, तुझा देहगंध आपल्यातले भावबंध दरवळत राहतात माझ्या अवतीभोवती, सुगंधित करतात आयुष्य, धुंदावते फुलपंखी प्रीती. जाणतेस ना ग तूही, जाणतेस ना ग तूही, तुझ्या श्वासात झंकारत, हृदयात हुंकारत, अस्तित्वात घमघमत, जगण्यात विरघळत मी केव्हाचाच बनलोय तुझा मोगरा, तुझा मोगरा.